Centre of Indian Trade Union प्रणित जनशक्ती शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीनं 7 जानेवारी रोजी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अहमदनगर जिल्ह्यामधील 14 तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी लोणी येथील नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यालयावरती मोर्चा काढत निवेदन दिलंय. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करा, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे किमान वेतन, पगारी रजा, शासकीय भत्ते, आरोग्य विमा, इंधन, भाजीपाला, पूरक आहार खरेदी करण्याचा अधिकार आणि इतर सुविधा द्या, या प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. सीटू प्रणित शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेनं राज्यस्तरावरील सर्व जिल्ह्यामधील पालकमंत्र्यांना अशा प्रकारे मोर्चे काढून निवेदन देण्याची हाक दिली होती. त्यानुसार अहमदनगर जिल्ह्यामधील कर्मचाऱ्यांनी 7 जानेवारी रोजी मोर्चा काढून आपलं निवेदन पालकमंत्र्यांच्या कार्यालयाला सादर केलंय. पालकमंत्र्यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील नियोजित दौऱ्याच्या निमित्त पुणे इथे असल्यामुळे त्यांच्या कार्यालयीन सचिवानं निवेदन स्वीकारले आणि पालकमंत्र्यांना याबाबत अवगत केलं आहे. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना विविध तालुक्यांमध्ये मनमानी पद्धतीनं कामावरून काढून टाकण्याच्या घटनांमध्ये वाढ होते. तसेच शालेय पोषण आहार कर्मचारी हे पोषण आहार कर्मचारी आहेत, त्यांच्याकडनं शाळांची स्वच्छता करून घेणं अपेक्षित नाहीये. असे असताना अनेक शाळांमध्ये कर्मचाऱ्यांना शाळेचं प्रांगण आणि शाळेच्या खोल्या साफ करण्याचं काम सक्तीनं करायला लावलं जातं. या विरोधामध्ये देखील यावेळी आवाज उठवण्यात आला आहे. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवरती होत नाहीये, त्यामुळे या कर्मचाऱ्यांना कुटुंब चालवणं अवघड झालंय. याबाबत यावेळी मागण्या मांडण्यात आल्या आहेत. सरकारनं शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल घ्यावी आणि किमान वेतन, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, नियमित पगार आदी मागण्या मान्य कराव्यात. शासनानं कर्मचाऱ्यांच्या या मागण्यांची दखल न घेतल्यास यापुढे पोषण आहार कर्मचारी संपावरती जातील आणि सरकारच्या विरोधात आंदोलन करतील, असा इशारा यावेळी सीटूचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक मेहबूब सय्यद यांनी दिलाय. किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर अजित नवले आणि कॉम्रेड सदाशिव साबळे यांनी मोर्चेकरी आणि प्रशासन यांचा समन्वय करून देण्यासाठी भूमिका बजावली आहे. मोर्चाचं नेतृत्व comrade doctor Ashok Thorat, comrade Santosh Shirke, comrade Sheetal Dalvi तसेच कॉम्रेड संतोष बोरुडे, कॉम्रेड गणेश जाधव, अनिल रायकर, प्रशांत कोले, चंद्रकांत ससाने, नंदा बांगर तसेच राधिका सोनवणे, बाळासाहेब विटनोर, शीला डोंगरे, माई नरोडे तसेच अशोक कोरडे, अर्चना गायकवाड, रोहिणी यादव, रोहिणी काळे, जागृती अडांगळे, सविता भुकन, सपना भुजबळ, योगेश साबळे, रोहिणी यादव, प्राजक्त जाधव तसेच अंजली मांढरे आणि गुलाब विधाटे यांनी केलंय. आशा कर्मचारी संघटनेच्या संगीता साळवे यांनी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या या मोर्चाला जनशक्ती आशा कर्मचारी संघटनेच्या वतीनं पाठिंबा दिलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.